जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका आमदार अभिजीत पाटील आणि भालके गट एकत्रितपणे लढवणार असल्याची अधिकृत घोषणा शनिवारी करण्यात आली. आमदार अभिजीत पाटील व विठ्ठल परिवाराचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. यावेळी मनसेचे नेते दिलीप धोत्रे, नगरसेवक नागेश भोसले, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष तानाजी बागल, दिलीप कोरके, संतोष सुळे, सुरेश सावंत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पंढरपूर तालुक्यात विठ्ठल परिवार गेल्या 40 वर्षांपासून एका विचाराने व ठाम भूमिकेने कार्यरत आहे. आपापसातील फाटाफुटीमुळे विरोधकांना फायदा होऊ नये अशी ठाम भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली होती. त्यामुळे थोडा विलंब झाला असला तरी आता एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याचे भगीरथ भालके यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादी तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या गटातील उमेदवारांची समजूत काढून त्यांना सोबत घेत एकास एक लढत दिली जाईल असेही त्यांनी सांगितले. प्रचारात आम्ही एकत्र असू, विठ्ठल परिवाराचे उमेदवार कोण असतील हे प्रचारादरम्यान स्पष्ट केले जाईल अशी माहिती आमदार अभिजीत पाटील यांनी दिली. या निर्णयाचे स्थानिक कार्यकर्त्यांनी स्वागत केले असून निवडणुकीत एकत्रित ताकद दाखवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.